ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पाणी प्रश्न 8 दिवसात कार्यवाही करा, अन्यथा मतदानावर बहिष्कार. पाणी प्रश्नी 8 दिवसात कार्यवाही करा, अन्यथा मतदानावर बहिष्कार. इनामचा मूक मोर्चाद्वारे इशारा. 4 वर्षांपूर्वी इचलकरंजी शहरास मंजूर असलेल्या सोळकुळ पाणी योजनेबाबत गेल्या 14 महिन्यांपासून इचलकरंजीकर आंदोलने करत आहेत. सदर योजनाबाबत 8 दिवसात कार्यवाही झालीच नाही तर इचलकरंजीकर नागरिक मतदानावर बहिष्कार टाकतील, असा इशारा निवेदनाद्वारे इनामच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना प्रांताधिकारी यांच्याद्वारे मूक मोर्चाने देण्यात आला. या मोर्चात अनेक सामाजिक कार्यकर्त्यांसह आजी माजी लोकप्रतिनिधी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यानंतर प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले.